मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या भागात आपण त्र्यंबकेश्वरमधील रथयात्रा पाहिली. त्याच दरम्यान पावसाने गोंधळ घातला आणि लोकांची तारांबळ उडाली आणि रात्रीचा कार्यक्रम रद्द झाला.
आणि आतमध्ये जो आज कार्यक्रम असतो वाती पेटवण्याचा, तो काय शक्य नव्हता.
त्याच दिवशी सकाळी मी स्वामींच्या आणि गजानन महाराजांच्या मठात गेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्रति केदारनाथची निर्मिती केली आहे त्या ठिकाणी सुद्धा भेट दिली. तेच आपण पुढे पाहणार आहोत.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा मंदिराजवळ आहे. उशीर झालाय, सकाळी आवरलं वगैरे आणि जरा मंदिराच्या इकडे येऊन फेरी मारून गेलो आणि आता चाललोय स्वामी समर्थांच्या मठाजवळ. तर ते बघूया आणि मग गजानन महाराजांचा मठ पण आहे, तो पण बघूया.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत स्वामींच्या मठाकडे त्र्यंबकेश्वरमधल्या, आणि इकडनं अशी ही एंट्री वगैरे आहे आणि थोडं चालत जायचं वरपर्यंत. आणि यांची काही ट्रेन पण आहे म्हणे कुठली तरी वरती जायला, विचारून बघतो काय आहे नक्की.
विचारून घेऊया ना.
ते मगाशी काहीतरी सांगत होते की कुछ ट्रेन भी नहीं छोटा
पैदल ही जाना पड़ेगा।
ट्रेन है.
सा किधर है?
हाँ यार चल रही है।
किधर है?
तो अभी छोड़ने गई है ऊपर।
तो किधर आएगी?
अच्छा
यहीं आएगी।
यहीं आएगी?
हाँ, जब तक आप
अच्छा, मतलब वो
मिलेगी ना?
के अंदर जाओ, कुर्सियाँ लगी हैं, तब तक बैठो।
गाड़ी वाली.
कितना टाइम लगेगा?
अच्छा, वो फ्री है कि पेड है?
नहीं, फ्री है, जाती है लेके भी आती है।
ओके, और ये कितना ऊपर तक चढ़ने का है?
ये सीधा जाके लेफ्ट, फिर ऊपर, काफी ऊपर।
काफी ऊपर है. ओके, तर आपण थोडा वेळ थांबूया.
चढ़ाई है बहुत।
इधर बैठने का.
ठीक आहे, चालेल आपण.
और इधर खाना भी रहता है क्या?
हाँ हाँ, जेवन है ऊपर ही है।
खाना भी रहता है? कुठे? ऊपर है.
हाँ, वो वहीं तक लेके जाएगी आपको।
हाँ.
अच्छा ठीक आहे, चालेल.
हाँ।
तर आपण वाट बघूया, कारण आई काय तेवढं चढणार नाही वरपर्यंत, तर थांबू थोडा वेळ. तर मगाशी जी सांगितली होती ट्रेन येणार आहे ती बघा आली. तर ट्रेन बंद केली त्या लोकांनी. आता आम्ही चाललोय चालत, वेळ पण वाया गेला विनाकारण. आईसाठी भेटलेत एक जण काका, त्यांना सांगितलंय दादांना त्या गाडीतनं घेऊन या, मग आई येईल गाडीतनं. इकडे आल्यावर समोरच आपल्याला बिल्डिंग दिसते, स्वामींचा फोटो आहे त्याच्यावर. हे असं इकडनं आल्यावर इकडे लेफ्ट आणि मग एक राईट, मग वरती. तर मठाकडे येण्याचा दुसरा मार्ग आहे तो इथून आहे, जो रस्त्यानेच येतो डायरेक्ट, आणि तिकडनं तुम्ही डायरेक्ट वरती इथे मठामध्ये येऊ शकता. झालं, आला मठ. 5 मिनटं लागतात चालत, पण ज्यांना खरंच चालायचा खूप प्रॉब्लेम आहे ते लोक इकडनं गाडी घेऊन येतात.
तर इथपर्यंत आल्यावरती आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काही आपल्याला दाखवता येणार नाही, पण बाहेरून तुम्ही पाहू शकता.
मठातील स्वामींची मूर्ती अतिशय सुंदर आहे. आतमध्ये गेल्यावर मनाला एक वेगळीच शांतता लाभते.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन करून आलो आहोत आणि इकडे प्रसादालय आहे. इकडे त्याचा टायमिंग लिहिलेलं आहे 11 ते 5 आणि संध्याकाळी 7 ते 9:30 असा टायमिंग आहे. आणि इकडे एक हॉस्पिटलसुद्धा आहे, म्हणजे लोकांना इमर्जन्सी वगैरे असेल तर तिकडे ॲडमिट करू शकतात. तर आता आपण आधी प्रसादाचा लाभ घेऊया. तर आता आपण जिकडे आहोत,
प्रासादिक जेवण 30 रुपयामध्ये उपलब्ध आहे.
तर मित्रांनो आपलं प्रसाद ग्रहण करून झालेला आहे. इकडनं बाजूने दुसऱ्या साईडने रांग आहे बाहेर येण्याची आणि हा दुसरा मार्ग आहे जो मगाशी मी तुम्हाला वरनं दाखवला होता, तो इकडून येतो. अजून एक तिसरा मार्ग कुठून तरी आहे जे मागच्या साईडने येतोय, पण तिकडनं फक्त गाड्या येताना दिसल्या, तर मला वाटतं तिकडून कुठून तरी असेल गाड्यांसाठी. पण हे दोन मार्ग आहेत, इकडनं हा एक आहे आणि आपण जिकडनं मगाशी आलो तो एक आहे. असे दोन मार्ग आहेत. आणि आता आपण इकडनं बाहेर निघूया. बाहेर सुद्धा इकडचा सुद्धा एंट्रन्स आहे, तो बघण्यासारखा आहे, तो आपण खालती गेल्यावर बघूया. तर मगाशी जो आपण वरनं बघितला होता तो आपण तिकडनं आलो होतो, त्या साईडने पाहू शकता. आणि आता इकडनं हा दुसरा रस्ता आहे जाण्याचा आतमध्ये आणि हा खालचा मार्ग. तर हे आहे ते दुसरं गेट जिकडनं एंट्री आहे, पाहू शकता. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ trimbakeshwar. तर आपल्याला इकडनं रिक्षा मिळते की नाही तो एक मोठा प्रश्न आहे. इकडनं जायचं आहे गजानन महाराजांच्या मठामध्ये, बघूया. आता मागे चालत जावं लागेल. स्वामी कृपा म्हणून एकाने रिक्षा स्टँडपर्यंत आणून सोडलं, ते बघा आतमध्ये गेले ते. पण आता इकडे रिक्षा स्टँडला पण रिक्षा नाही आहेत.
स्वामींच्या मठापासून गजानन महाराजांच्या मठापर्यंत 100 रुपये होतात. परतीच्या मार्गावर ब्रह्मगिरीचं मनमोहक दृश्य दिसत होतं.
तर आता पोहोचलो आहोत आपण गजानन महाराजांच्या मठाकडे. इकडे सुंदर आहे हा परिसर पण. छानसं प्रवेशद्वार आहे इथे. तर मित्रांनो, आपण हे मंदिर पाहू शकता इकडे, खूप सुंदर आहे. त्या ठिकाणी असे देवांच्या मूर्ती आहेत प्रत्येक खिडकीमध्ये आणि पूर्ण संगमरवरी आहे. तशाच मूर्ती तिकडे पण आहेत. आतमध्ये आपल्याला फोटो शूटिंग, फोटोग्राफी अलाउड नाही आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे स्थान खूप सुंदर असं आहे.
या मंदिर परिसरात राहण्याची उत्तम सोय आहे, पण हे trimbakeshwar मंदिरापासून थोडे लांब आहे.
तर मित्रांनो, आता आपण परत बाहेर आलो आहोत दर्शन करून. मी इथे डेपोमध्ये इन्क्वायरी करायसाठी आलो होतो. म्हटलं की इकडनं जर शिर्डीला जायचे तर किती वाजताची गाडी आहे, तर त्यांनी सांगितलं की 8 आणि 10:45ची आहे सकाळी लवकर निघायचे तर. संध्याकाळी 4:30ला वगैरे एक गाडी आहे. आणि जर इकडनं मुंबईला जर तुम्हाला निघायचं किंवा नाशिक साईडला जर एकदम उशिरातली जी शेवटची गाडी असते ती आहे 10 वाजेपर्यंत. तर मग हे दोन ऑप्शन आहेत, कारण जरा मित्रांचं चाललं होतं की यायचं वगैरे, तर त्या हिशोबाने म्हटलं की शेवटची गाडी 10ची आहे. आता अजून एक प्लॅन ठरतोय की दिंडोरीच्या मठामध्ये जायचं आहे आईला, <laughs> तर म्हटलं बघूया तिकडे सुद्धा जाऊन येऊ आणि मग नंतर शिर्डीला जाऊ, तसा प्लॅन करूया. जसं की म्हटलं की दिंडोरीच्या स्वामींच्या मठात जायचं आहे तर कळवण गाडी आहे म्हणाले सकाळी 9:15ची, डायरेक्ट जाते इकडनं दिंडोरीला, एकच गाडी आहे, बाकी ऑप्शन नाही आहेत.
आजच्या दिवसाचा प्रवास इतकाच होता. संध्याकाळी रथ उत्सवामध्ये सहभागी झालो आणि दुसऱ्या दिवशी पुढचा प्रवास सुरू करायचा होता. पण त्याआधी गंगेला एक प्रदक्षिणा मारली आणि वाती पेटवून गंगेमध्ये सोडल्या. प्रति केदारनाथचं दर्शन आपण पुढच्या भागात घेऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.